मुंबईहून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी तात्काळ बाजार गावातील सोलार अनाटमेंट कंपनीला भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा आढावा घेऊन पुन्हा नागपूरकडे परतत असताना गौंडखेरीच्या बस स्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. त्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एक ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. त्याचवेळी त्या ट्रकला एक वॅगनार कारही येऊन धडकली. त्यातही गाडीतले काही जण जखमी झाले. अपघात झाल्याचे कळताच त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमली होती. ही परिस्थिती पाहून मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा तिथे थांबवण्याची सूचना केली. त्यानंतर ते स्वतः खाली उतरले. त्या ठिकाणी उभे राहून त्यांनी त्या तरुणाला प्रयत्नपूर्वक ट्रक खालून बाहेर काढायला लावले. त्याचा पाय गंभीर जखमी असल्याने तात्काळ त्याला आपल्या ताफ्यातील रुग्णवाहिका देऊन ते स्वतः त्या नागपूरला रविवारी चौकात सेना गुप्ता रुग्णालयात घेऊन आले.